मम्मी, कोणती प्रसाद बनवते?
आज मी रव्याची प्रसाद बनवत आहे. हे बघ, असं मस्त असे आतमध्ये काजू बदाम पिस्ता असं टाकून घेतलाय.
आता हे म्हणजे आरती झाल्यावरती खाली प्रसाद दिला.
हो, आता आरती होईल ना साडेआठला, तेव्हा घेऊन जाणार खाली. मगाशी ते साडी नेसवून आली ना, आता आरतीला जायची वेळ होईल ना, तर प्रसाद बनवून घेते. तर आता मी ते दूध ओतून घेतलेलं आहे. हे बघा, मस्त असं त्याला झाकण ठेवते. काजू बदाम टाकले पूर्ण असे तरंगतात.
दिसायलाच भारी वाटतंय ग. असंच पिऊ शकतो काय नाही ना?
कुर्मा शेव तशी दिसते.
तर अशा प्रकारे मम्मी प्रसाद झाली.
झाले झाले, रेडी झाले, बनवून झाले. आता खाली जाऊया आरतीला.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे.
तुम्ही जर लास्ट व्लॉग बघितला असेल तर तुम्हाला समजत असेल, हा व्लॉग आहे तो लास्ट व्लॉगचा कंटिन्युएशन आहे. तर आज आहे मम्मीचा बर्थडे. आज आम्ही सकाळपासून कुठे गेलो नाहीत, कारण सगळं मम्मी देवीच्या तयारीमध्ये बिझी होती. मम्मी सकाळी मार्केटमध्ये गेली होती, त्यानंतरला आली आणि मग नंतरला देवीला साडी नेसवली आणि मग आरती, या सगळ्यामध्ये आता संपूर्ण दिवस निघून गेला. दुपारी कुठे बाहेर जाता आलं नाही, म्हणूनच आम्ही ठरवलं की आपण रात्री बाहेर जाऊया. सो म्हणूनच आम्ही आता आलो आहोत Hotel Ruchiमध्ये, जे की परेलमध्ये आहे. या रेस्टॉरंटमधलं आम्हाला सगळ्यांना जेवण खूप आवडतं. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा मम्मी पप्पा इकडे आम्हाला घेऊन यायचे आणि अजून आम्ही ह्याच हॉटेलमध्ये येतो. इकडे समोर पप्पा मम्मी आहेत आणि इकडे अतिशय आहे आणि समोरच आपल्या इकडे व्हेज क्रिस्पी स्टार्टरमध्ये आलेली आहे. स्टार्टर खाऊन झाल्यानंतरला जी बारी येते ती मेन कोर्सची. मेन कोर्समध्ये आम्ही पनीर कोळीवाडा, व्हेज मक्कनवाला, रोटी, तसेच व्हेज मंचुरियन ग्रेव्ही आणि बटर गार्लिक नान मागवलं होतं. अशा प्रकारे आम्ही Hotel Ruchiमध्ये जाऊन आमच्या जेवणाचा मनपसंत आनंद घेतला. आता आम्ही जेवून बाहेर आलोय आणि इकडे मम्मी आहे, मम्मीचा बड्डे आम्ही इकडे आता हॉटेलमध्ये येऊन सेलिब्रेट केला आहे.
जेवली आता मस्तपैकी पोट भरला आम्ही, पोटभर जेवले, आता पोटात जराशी पण भूक नाही.
पोटभर जेवलो.
आणि मस्त आता निघाली, पण लायटिंग लायटिंग दिसले त्या दिशेने निघाली आता इकडं.
तर इकडे पप्पा पण आहेत. काय बाबा, पोट भरला का?
हो, एकदम फुल.
पण पण
देवी आहे इकडे पुढे बसते, तर आपण ती बघायला जाणार आहोत आता. हे बघा, इथं आता आपण आलो इथे परळची देवीच्या इकडे. एक नंबर आहे. आता आपण इकडे आलो परळची देवी म्हणजे कामगार मैदान आहे. इकडे आपण येत असतो. इकडे जत्रा देखील भरते, म्हणजे कोकण महोत्सव असतो ना तो इकडे भरतो. बट ह्यावेळी बघा कामगार मैदानाच्या इकडे परळची देवी आहे. मम्मी कुठे गेलीस? कसं आहे मग?
इथं आले इथं आले ना तर बघूच म्हणजे लायटिंग बघत बघत आलो, म्हणलं चला देऊ इथं असलं दादा बोला चला बघूया इकडं. तर आले तर बघून ते मग एकदम मन प्रसन्न झालं. देवीचं बघाल ना तर भारी आहे. आणि सगळीकडच्या देवाचं असं छोटं छोटं मंदिर केलेलं आहे आणि खरंच खूप छान वाटतं, इथे येऊन मन प्रसन्न वाटतं. आणि तुम्ही जर कधी आलात ना यासाठी, तर आम्ही आता रात्री किती वाजता आलो माहिती आहे का, बाराच्या नंतर आलेलो
बारा वाजून गेले.
सव्वा सव्वा बारा.
आहे, सव्वा बारा झालेला ते आलात, म्हणून आता गर्दी नाही तिथे, नाही तर असे लवकर आलो तर भरपूर गर्दी असतं. आणि आता भरपूर तिथं बघायला नाही तर लय भारी डेकोरेशन केलं नाही. आणि
अशा प्रकारे आता आम्ही घरी आलो आणि रात्रीचे वाजले आहेत पावणे एक. आणि आम्ही आता इकडे परेला गेलो होतो. तिकडे मम्मीचा आम्ही Hotel Ruchीमध्ये जाऊन बर्थडे सेलिब्रेट केला. तिकडे आम्ही खायला गेलो होतो आणि तिकडेच बाजूला देवी सुद्धा आहे, ती देखील आम्ही पाहिली. अशा प्रकारे आजचा मम्मीचा दिवस होता. काय मम्मी कसं वाटतं?
छान वाटतं, मस्त वाटला आजचा आजचा म्हणजे जन्मदिवस लय भारी वाटला, कारण देव्या सुद्धा आलेल्या आहेत आणि मस्त एक नंबर. जरी आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा.
चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ धन्यवाद, बाय Bye.
Bye bye.